उच्चार रात्रंदिवस देवाला जे आवडतं ते आपण केलं पाहिजे आणि ते या साधू संतांनी केलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगितली, कर्म. कर्म आपण मंदिरामध्ये गेलंच पाहिजे, कपाळाला टिळा लावलाच पाहिजे, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातलीच पाहिजे, त्याचं नामचिंतन केलंच पाहिजे. पण हे सगळं आहे आणि दुसऱ्याची निंदा करतो, काय उपयोग आहे त्याचा? नाही. महाराज महाराज म्हणतात कर्म शुद्ध असावेत, कर्माला एवढं मोठं प्राधान्य आहे. केले कर्म झाले तेची भोग आले. जे कर्म कराल ते फेडावं लागणार, ते भोगावं लागणार. महाराज म्हणतात जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर,
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर,
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
फळ देतो रे ईश्वर. कर्माला खूप मोठं प्राधान्य आहे. तुम्ही म्हणताल महाराज आमच्या गावामध्ये चांगलाही गेला तरी त्याला तिथंच नेतात आणि वाईटही गेला तरी त्याला तिथंच नेतात. कुठं? आ मसंखाईत स्मशानभूमीमध्ये नेतात. हा, जो चांगला आहे त्यालाही तिथंच नेल्या जातं मायबाप, जो वाईट आहे त्यालाही तिथंच नेल्या जातं. तुमचा प्रश्न असेल महाराज चांगलाही तिथेच जातो, वाईटही तिथेच जातो, मग चांगलं वागण्याचा फायदा आम्हाला सांगा आणि वाईट वागण्याचा तोटा सुद्धा आम्हाला सांगा. कारण आजकाल फायद्याशिवाय लोक काहीच काम करत नाही. फायदा फायदा काही असू द्या, फायदा बघतात ना प्रत्येकजण. हां, जिथं जास्त पैसा मिळणार त्याला आधी प्राधान्य, का जिथं कमी मिळणार तिथं प्राधान्य कशाला जास्त आहे, कशाला आहे? सब पैसे के भाव दिल का साथी नहीं रे कोई, दिल का साथी नहीं रे कोई, सब पैसे के भाव भाई रे, सब पैसे के भाव भाई रे भाई, सब पैसे के भाव भाई भाई।